हा दगड आहे ना, हा मातीत भेटलेला दगड आहे, कळलं?
सबसे पुरानी मूर्ति है.
हा खोदून काढलेला आहे आणि खोदताना ही देवी तुटलेली आहे उजवीकडची.
हे वाले ना? Okay okay.
ही कालिका माता आहे आणि बाजू भवानी माता आहे.
अच्छा, हे स्वयंभू आहे ना?
स्वयंभू आहे, स्वयंभू मूर्ती. जी जी अपेक्षा ठेवली देवाकडे ना, माझ्या अपेक्षा पूर्ण आलेल्या आहेत.
ओके.
आम्ही शून्य व्यक्ती होतो, देवाचं जागृत देवस्थान आहे. आम्हाला तरी मला त्याच्याबद्दल बाबा फळ आहे. आज लोक येतात, श्रद्धा असेल म्हणून येतात लोक.
हो.
हां, शांत वातावरण आहे, मस्त 2 मिनिटं कुठले टेन्शन ना.
पहले दो जने नहीं दिखते थे यहाँ, दो जने नहीं दिखते थे.
बरोबर आहे.
हा,
बस थोड़ी थोड़ी देर में होंगे तब चार पांच जने इकट्ठे हो पाते थे पूरे.
लोकांना प्रचिती आली तशी लोक येत गेले इकडे.
7 बजे का आरती में सम्मर औरत आदमी लेकर सम्मर हो जाते हैं 100 आदमी संध्याकाल 7 बजे.
अच्छा, संध्याकाळी रोज रोज संध्याकाळी असते.
संध्याकाळी 7ची आरती असते.
हाँ.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आहे तुमचा आवडता मित्र चैतन्य. तर मित्रांनो, सकाळपासून कुठेतरी जाण्याचा प्लॅन होता, पण पाऊस असल्यामुळे मी कुठे जाऊ शकलो नाही. पण आता घराच्या बाहेर पडलोय, तर आता कुठेतरी फिरायला जाणार आहे मी. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू दे. माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, बाहेर जाण्याचा विचार करतच होतो आणि जोरात पाऊस पडायला लागला. तर बोललो मस्त कुल्हड चहा पिऊया. कुल्हड चहा प्यायला इथे आलो आहे मी. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत Virar West मधील दुर्गा भवानी मंदिराकडे. तर आपण आता देवीचं दर्शन घेऊया. तुम्हाला संपूर्ण मंदिर दाखवतो. बाजूला शंकराची पिंडी आहे बघा छोटीशी, आणि नंदी महाराज आहेत समोरच.
आरती का पैसा निकलता है तो उसका प्रसाद महाराज को पूछो, प्रसाद मंदिर चल रहा हमारा काम
त्याच्या बाजूला काळी माताचं मंदिर आहे छोटंसं, हे बघा
9 पंडित को लिखा है. हाँ, ये मार्च में हमने यहाँ पे खाना बनाया था.
काळी माता विराजमान आहे. तर सुंदर असं मंदिर Virar West ला आहे मित्रांनो.
मौसम भी नहीं था.
अतिशय शांत आणि भक्तिमय वातावरण या मंदिराचं आहे. तुम्ही कधी येऊन इथे शांतपणे बसू शकतात, निसर्गाचा आनंद घेऊ शकतात.
माता जी अपने पानी
ते बघू शकतात तुम्ही इथे.
अतिशय आध्यात्मिक वातावरण आहे इथे. शांत निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे भवानी मातेचं मंदिर आहे.
गाड़ी
समोरच वडाचं झाड आहे बघा.
बोले तो मारा गया
नहीं, सब गोला पकड़ के घूमते थे।
मारा नाही गलत एकदम. अभी राऊंड मार रहा है. हाँ,
म्हणजे पहिले इथं काहीच नव्हतं, म्हणजे
हे
काय नाही.
पूर्ण.
दगड आहेत ना, असे दगड होते.
हे दगड होती
अच्छा,
यांची मेहनत आहे.
मोठे काळे दगड जाऊन.
काय असून नाही, हे 100-200 वर्ष जुनं जुनं मंदिर आहे, खूप जुनं आहे.
ओके
जुना आहे खूप. एक झाड नव्हतं, काय नाही.
म्हणजे नाग बी होते वगैरे, काही नव्हते, काही नव्हते.
पहले जंगल था, नाग लोग थे, ऐसा ऐसा डगर था, सब सीधा सा सम करने में तो आस्ते आस्ते छोटा मंदिर था, छोटे से आस्ते आस्ते बड़ा होते होते बड़ा हुआ।
ओके,
हाँ, यही मतलब कि 70-80 साल का ये लगभग हो चुका।
अच्छा.
इसके पहले कोई बाबा कोई आया था,
बरं आहे आम्हाला
इथे उत्सव असतो? उत्सव कधी असतो मंदिरामध्ये?
हा,
उत्सव पण असतो ना?
उत्सव नवरात्री आता.
नवरात्रीला मोठा उत्सव असतो ना?
हा, भंडारा बिंडारा असतो नवरात्री.
उत्सव होता है नवरात्रि में, पूरा गांव वाले, पूरा बिल्डिंग का पूरा यहाँ भीड़ लगती है,
अच्छा
तर नारंगी गाव आहे ना, त्यामध्ये माणसं इथे येतात वगैरे, लोक उत्सव करतात, खूप लोक
पूरा भीड़ लगती है।
अच्छा,
येतात.
नवरात्रि की पूजा होता है।
ग्लोबल सिटी आली ती पण माणसं येतात.
ये मूर्ति है ना, ये पुरानी है सबसे।
हां, ओके.
हाँ, ये वाली, ये रखी, ये सामने
आणि भाई हे नाही, ही नाही, हा दगड आहे ना, हा मातीत भेटलेला दगड आहे,
कोणती वाली? ही वाली?
सबसे पुरानी मूर्ति है।
कळलं? हा खोदून काढलेला आहे आणि खोदताना ही देवी तुटलेली आहे बुधवारी.
हे वाली ना? Okay okay,
ही कालिका माता आहे आणि बाजूची भवानी माता आहे.
अच्छा.
स्वयंभू आहे, स्वयंभू मूर्ती.
हे स्वयंभू आहे ना?
जी जी अपेक्षा ठेवली देवाकडे ना, माझ्या अपेक्षा पूर्ण आलेल्या आहेत.
ओके,
आम्ही शून्य व्यक्ती होतो, देवाचं जागृत देवस्थान आहे. आम्हाला तरी मला त्याच्याबद्दल बाबा फळ आहे. आज लोक येतात, श्रद्धा असेल म्हणून येतात लोक.
हो,
हां, शांत वातावरण आहे, मस्त, 2 मिनटं कुठले टेन्शन ना.
पहले दो जने नहीं दिखते थे यहाँ, दो जने नहीं दिखते थे।
बरोबर आहे.
हां.
हाँ, थोड़ी थोड़ी देर में होंगे तब 4-5 जने इकट्ठे हो पाते थे पूरे।
लोकांना प्रचिती आली तशी लोक येत गेली इकडे.
माताजी मंदिर आहे, इथे आरती वगैरे होतं ना, खूप छान नाही येतात. आता सगळे बघ, हे लोकांचं पूर्ण पूर्ण टीम आहे. संध्याकाळी 7:30-8 वाजता सगळे येणार, मोठं भजन होतं.
7 बजे का आरती में सम्मर औरत आदमी लेकर सम्मर हो जाते हैं, 100 आदमी संध्या का 7 बजे।
अच्छा, संध्याकाळी रोज रोज संध्याकाळी असते.
संध्याकाळी 7ची आरती असते. हा,
हाँ, संध्या के होता है।
आणि रात्रीचं मंदिर बंद होतं.
रोज रोज सकाळी 8:30.
तर मित्रांनो, या मंदिरात मी आता आलेलो आहे आणि खूप मस्त प्रसन्न असं वाटतं या मंदिरामध्ये. खूप शांतता आहे. तुम्ही बघू शकता तिथे पक्ष्यांचा किलबिलाट पण ऐकायला येतोय. खूप म्हणजे खूप मजा येते इथे. शांत वातावरण आहे, मस्त हवा लागते, पूर्ण हिरवाई आहे बघा. समोरच झाडं आहेत, हे बघा समोर झाडं आहेत. अतिशय प्रसन्न वाटतं इथे.
तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.